दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सातारा नगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रिया चालू असताना प्रभाग पाच ब इथं मी उमेदवार म्हणून उभा होतो प्रत्यक्ष निवडणुकीला तर दोन तारखेला सकाळपासून म्हणजे दोन तारखेच्या आधी तीन दिवस खूप आमच्या प्रमाणात इथं खूप प्रमाणाचे पैसे वाटप चालू होतं तीन चार वेळा आम्ही स्वतः फोन केला पोलीस प्रक्रिया यंत्रणेला की असं असं होतं आहे जरा येऊन चेक करा तरी कुणी त्यावेळेला दखल घेतली होती आम्ही मोल सोडून द्या दोन तारखेला प्रत्यक्ष आम्ही उमेदवार म्हणून उभा राहिले जर गेलो सत्ता तर तिथे म असं वाटत चालू होतं शंभर मीटरचा परिघात जो होता शंभर मीटरच्या बाहेर जो बूथ असतो तिथे ॲक्च्युली उमेदवाराची टीम पाहिजे असते म्हणजे कार्यकर्ते लो। लोक तर त्याशी झाला असं त्या बूथवर कोणत नव्हतं त्यांच्या कुणाच्या बूथवर कोण सगळी जे ते शंभर मीटरच्या परिगाच्या आतमध्ये होते तर तिथं स्वतः मी दोन तीन वेळा आमचे पालकमंत्री आहेत शंभरा देसाई साहेब त्यांच्या त्यांच्यावर निरोप गेला एस पी सरांना किंवा लोकल आपले पी आय ना ते दोन तीन वेळा त्यावेळेला आले होते पण ते लोक येऊन गेले की परत तेच चालू व्हायचं की यायचे वयस्कर आणलाय हे आणलाय बाबा पाणी घेऊन जातो आहे घेऊन जातोय शँडविच घेऊन जातोय पण आला बरपे वेळा बोलू हे प्रकार बंद करा तुम्ही असे तर ते चालूच झालं होतं तसा प्रकार झाला दुपारचा एकच्या आसपास मला आपले एक उमेदवार आहे होत्या त्यांचा मला हे या बोलल्या मला त्या की खाली पैसे वाटतात चालेल म्हणून समोरच कुठं रिमांड होमच्या इथं तर आमचा एक कार्यकर्ता आहे महेश विधात म्हणून त्याला बोललो तर खाली जाऊन बघून ये त्याच्या आधीसुद्धा अकरा वाजता आमचा हे आपले बूथ आहे आय टी आयच्या इथं त्यात आमचा अमोलिंगोलीन बूथ प्रमुख असलेला आ, थो थो ना ना, ना, दोन वेळा तिथं हे केलं चिठ्ठी दाखवली त्या केंद्रप्रमुखाला दोन वेळा त्यांना ऑब्जेक्शन तिथं घेतलेलं आहे लिगली तरी पण त्यांनी काही निवडणूक थांबवली नाही काय नाही घटना घडल्या तीन त्यातल्या दोनच नोंद करून घेतल्या लिगलमध्ये म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं तिसरी काय घेतलीच नाही आणि दुपारचा एक वाजता जी घटना घडली ज्या आय टी आयमध्ये मध्ये आपल्या रिमांड होमच्या इथं तर तो मा गेला महेश दास तिथले दोन आमचे बुध प्रमुख होते त्याला बोला रिलीफ करता चहा छान नाष्टाला काहीतरी आणि तिथून म्हणले तू ये पाठीमागो पैसे वाटते तर बघून घे असे दोघं दोघांना गेली तिथं तिने बघितलं तो चिठ्ठीचा प्रकार आलेला तो चिठ्ठी घेऊन दाखवतोय समज पकडलंय व्हिडिओ शूटिंग ऍड आहे की केंद्रप्रमाणे बोलतोय तो निवडणूक आयोगाच्या कर्मचारी होत्याला की तुम्ही तक्रार नोंद करा कराय ऑब्जेक्शन घ्या लवकरात लवकर नसेल तर पोलीस यंत्रणा बोलवा त्यात कोणी दोन्ही खोल्या होत्या खोली क्रमांक तीन आणि चार दोन्ही खोले त्यांची लोक होती आत्मस्वरूप बसलेली असे दिसतात व्हिडिओमध्ये जिथं जी लोक बसतात निवडणूक आयोगाची लोक बुज प्रमुखाची मुलं वेगळे असतात ती मी यांची त्यांच्या टीमवर त्यांची लोकं बसलेत नातेवाईक बसलेत असं झालं असे घटना घड होती दोन तीन वेळा तक्रार देऊन सुद्धा तिथे काय झालं नाही परत शेवटी तो बाहेर था आला स्वतः सांगत होता पोलिसांना बोलून घेतलं त्यानं पोलिसांची गाडी तिथं गेली घटनास्थळी तरी पण त्या घटनास्थळी जाताना त्या चाळीस पन्नास जणांनी त्याच्यावर मारहाण केली जाते तर शिवाय गाय करून त्याला मारहाण केली एकटा बघून चाळीस पांडा जणांनी त्याला तुटून पडले त्यावर तिथून मग ते मी तिथं गेलो प्रत्यक्षा तिथं बघ मी जायपर्यंत पोलिस गाडीमधून तो म्हणजे आमचा कार्यकर्ता महेश सुदास जेणे सांगत होता की त्याला घेऊन गेले प्लस ज्याला पकडलं टोनपे म्हणून मुलगा होता तो त्याच्याने चिठ्ठी आणलेली आतमध्ये शंभर मीटरच्या चिठ्ठ्या आणली म्हणून हा नियम आहे आजच्यासहितेचा तरी पण तो चिठ्ठी दाखवत होता की ही चिठ्ठी आलेली आतमध्ये त्या टोनपेला आणि महेश्वर दास आमचा कार्यकर्ता ह्याला दोघांना घेऊन पोलिस यंत्रणा निघाले तिथून तसंच मी बा छोट्या गाडी घेऊन आपण माझाही कार्यकर्त्यांना बुध प्रमुख घेऊन तिथं मी पोहोचलो पोलिटिशनला की नक्की काय प्रकार चाललंय तर त्यावेळेला ते पोलीस काही तक्रार घेत नव्हते मग असे तर आमचे सामाजिक कार्य होते मोठे बंधू आहेत आमचे त्यांना आमच्या कार्यकर्त्यांनी फोन केला असं घटना घडलेली आहे तिथं ते स्वतः मोठे सुद्धा आले फोन फोन झाले फोनी करून एस पीनी कोणी दखल घेऊन घेतली नाही काय नाही मग शिवटी आम्ही तिथं आंदोलन केलं एक वाजून सह तीस मिनिटांनी आम्ही तिथं बसलो स्वतःच मी बसलो बस आमचे सर्व कार्यकर्ते तिथं बसले येऊन ज्याच्या बुथवर होते ना ते सर्व येऊन की नवीन येणूपर्यंत थांबा तिथलेही लोकल पी आय आले मस्के साहेब तरी पण दोन मिनिटात म्हणले आलो ते काय परत आलेत नाही ते आम्ही चारपर्यंत मग त्यांची वाट बघितली सायंकाळी चारपर्यंत तरी काय आले नाही मग ते आमचे मोठे बंधू म्हणले दोन मिनिट थांबा लॅट चालू ॲपमध्ये म्हणजे महेशास मुंना आमचा कार्यकर्ता त्याचे थांबवलं आणि ते तक्रार <laughs> तरी दाखल करून घ्या बोललो तरी तक्रार पण त्यावेळेस दाखवून घेतली नाही डिवाईस बी तर रात्री आठ वाजता आलेत ॲक्च्युली तो म्हणतोय वे जाती वेळाशी गेले लवकर लवकर करा पण डिवाईस बी तर आले नव्हते असं सर्व प्रकरण घडलेलं आहे आणि तोच आम्ही सर्व आमच्याकडे जे पुरावे असते ते पुरावे घेऊन आम्ही हायकोर्टमध्ये आणि निवडणूक आहे तक्रार दाखल केली आहे त्या दिवशी तीन वाजता चार वाजता आम्ही सर्व म्हणजे बारकुल साहेब आहेत प्रांताधिकारी प्रांताधिकारीले त्यांच्याकडून तक्रार अर्ज केला होता आणि सी ओ आहेत आपले सातारा नगरपालिकेचे जळक सर त्यांच्याकडे पण आम्ही तक्रार नोंद करून लगेच वारनेचा पत्र दिनावले की हाच ती घटना घडली आणि त्यानंतर कोणीच शहानिशा अजून पर्यंत कोणी घेतली नाही म्हणून आम्ही आपला हायकोर्टात गेलेलो आहे आणि काल दाखल केलेली आहे आम्ही कोर्टात हायकोर्टात काल किती असं काल तीन वाजता झाले कधी पिटीशन क्रमांक वगैरे काय आहे ना तर टाका लावो देता पे जो तुम्ही म्हणताय तो आज गेला चिट्ठी पूर्ण त्या चिट्ठी मध्ये चिट्ठी ते चिन्ह होतं उमेदवारचं नाव होतं विजय देसाई प्रभाग क्रमांक पाच ब आणि ती शाळेचं नाव आणि मतदाराचं आयडी कार्ड काय तात्पर्य काय ते चिठ्ठी काय ते महामारी समोर चिठ्ठी मतदान करून आले ना अर्धा चिठ्ठी पैसे पण मिळतात त्यावर असं त्यांनी चाललेली चर्चा म्हणून आमचा चिठ्ठीवर होतो सगळं आणि चिठ्ठी पण अशी होती आता चिठ्ठी आम्ही पण काढली आम्ही पण उमेदवार आहे ना पण चिठ्ठीत तो हे असतो ना पंचिंग केलेला अर्धा भाग आपण काढून टाकतो ना माणसं टोनपे मुलगा आहे सरस म्हणजे आपण म्हणतो अशिक्षित असतील अशिक्षित असं कोण नव्हतं त्या प्रभागमध्ये मध्ये त्या बुथवर सगळे शिक्षित होते सगळ्यांना नियम आहेत असतो ॲक्च्युली तर ते पती पण चिठ्ठी तात्काळ चिठ्ठी काढायची लगेच द्यायची असं प्रकार घडले होते आता काय मागण्या असेल आता मागणी आमची तर मतदान सगळं थांबावं आणि फेर निवडणूक व्हायची हे दोन आम्ही मागणी सांगितलेली फक्त पाच नंबरची फक्त पाच पैसे वाटप चाललं होतं तिथं तुम्ही पकडलं का पैसे वाटप सांगत तो मुलगा गेलेला महेश शिवदास कार्यकर्ता आमचा तर पोलिसांना बोलवता तिथं होतीच होमगार्डच होमगार्ड मधले आम्ही नाही सांगणार केंद्र प्रमुख प्रमुखी गुणात चाललेले प्रकार हा थांबवा तुम्ही तक्रार नोंद करा त्यात दोन्ही केंद्र प्रमुख होते दोन त्यांनी कोणी तक्रार दाखल केली नाही तुमच्याकडे व्हिडिओ होते त्या पत्रकारांकडे सर्व बातमी झाले सोशल मीडियावर ते व्हिडिओ आहे मेन व्हिडिओ जो पोलीस वेळा मी काढला होता ज्या वेळेला पोलिस यंत्रा तिथे पोचली त्या महेशच्या यांच्या कॉलवर त्याला मारण झाली तो सगळा व्हिडिओ पोलिसांकडे अजून आम्हाला दिला नाही दिला अजून आम्ही जसे पत्र दिलेले

त्यांच्याकडे पुरावे दिलेले कालच मला दळक साहेबांनी सांगितलं बोलून मला नोटीस पाठवलेली त्याप्रमाणे मी त्यांना जे पुरावे मायड होते जे हायकोर्टात निवडणूक आयोग दिले ते मी त्यांच्या पोच केलेले पेन ड्राईव्ह मध्ये पोलिसांनी स्थानिक काही नाही नाही एस पी सर म्हणले ते त्यावेळी रात्री नऊ वाजता की आम्ही एकशे त्र्याहत्तर का एकशे चौऱ्याहत्तर पब्लिक प्रमाणे कारवाई करतो पण अजून दोन दोन वेळा आम्ही स्वतः गेलो होतो सुद्धा गेले आमचे स्वतः मी दोघं गेलेलो त्यांनी अजून काही आम्हाला एक सूचना पत्र नाही महेश नाही मग महेशासच्या केसमध्ये पण आम्ही जे आमची तक्रार दाखल तक्रार दाखल करून घ्या ते कायच घेतलं नव्हतं पैसे हा केलाय ना मध्ये के केला हो केलाय पैसे वाटप करतो ते करत पहिले तीन दिवस पण पैसे वाटप करतो मी सर्वांना सांगतो सर्व जनतेला पण माहिती आहे टेबल टाकून बसले होते कुठे कुठं आम्ही म्हणत हा पैसे तू वाटू देईल पण याचा अर्थ होत नाही ना असं तीन दिवस तुम्ही वाटू सुद्धा आमचं बोललं काय ते शंभर मीटरच्या परिघातामध्ये तूच नेम पाळायला पाहिजे किमान आदल्या प्रत्येक उमेदवार पैसे वाटतो जेवण वाटतो हे काही नवीन बाब नाही आहे महाराष्ट्राला पण सातारामध्ये ते शंभर परिग्रता नियम आहे देता तो तरी सांभाळला पाहिजे पाणी बॉटल सँडविच काय चाललं होतं म्हणजे भाजपच्या भाजपच्या निवडणूक प्रक्रिया प्रभावित केली असं तुमचं हो नक्कीच आता निकाल दोन दिवसावर म्हणजे वाढवाच दोन आहे आणि अशा वेळेला तुम्ही याचिका दाखल केलेली आहे या गोष्टींची यंत्रणेनं डिले केला यंत्रणे नाही ना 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 ना। आमचे पुरावे त्या दिवशी आम्ही सर्व जमा केले होते सर्व सांगतोय आम्ही पोलिस यंत्रणा सांगतोय ते निवडणूक अधिकारी बारकुल साहेब होते त्यांना मग सांगितले त्यांना मी अर्ज दिलेला आहे इव्हन कलेक्टर साहेबांकडे पण अर्ज केलेला आहे आपण पण त्यांच्यानं काय त्यांनी मागितलं पाहिजे ऍक्च्युअली त्यांनी सर्व सर्च केला पाहिजे पण त्यांनी सर्च केलंच नाही दुसरी गोष्ट आम्ही पुरा आम्हाला पुरावा मागितले आम्ही पण दिले असते आता काल मला दोन तारखेची नोटीस दोन तारखेला पत्र व्यवहार केलाय आपल्या जळसरांकडे तुम्हाला एक समथिंग काहीतरी बारा तारखेला पत्र आलं माझं तुमच्याकडे काय पुरावित द्या तेरा तास दोन दिवस सुट्टी पंधरा तारखेला घेऊन तिथे पुरावे जमा केलेत मी त्यांच्याकडे पण तरी अद्याप त्यांच्याकडून कुठली नाही काय केलं नाही परत आपण जे ऑब्जेक्शन घेतलंय ना ते मांडणार ना, ना आपण मा मतमोजणी तर उद्या झाली आपण काय म्हणत नाही उद्या आता आपण दोन्ही मध्ये काय झाले एकतर मतदान प्रक्रिया थांबवा परत घ्या दोन्ही पैकी काय निर्णय होईल बघू ना आपण कोर्टामध्ये याच्यात पार्टी कोणा कोणाला गेले बाबा यंत्रणेने डिले केला पोलिसांनी विलंब केला तक्रार यंत्रणा एक आहे स्थानिक यंत्रणा निवडणूक आयोगाची यंत्रणा आणि पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन त्यांना पार्टी केली आणि पर इलेक्शन व्हावं फेर फेरनिवडणूक व्हावी फक्त पाच बस पाच बसची बघ डब्ल्यू पी